जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री संत नामदेव पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अर्गुलवार परिवारातर्फे चांदी बसवून देणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. शंकर दिगंबर अर्गुलवार व नरसिमलू दिगंबर अर्गुलवार यांनी कैलासवासी दिगंबर तुकाराम अर्गुलवार व कैलासवासी जनाबाई दिगंबर अर्गुलवार या आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ सदरचे काम करून देणार आहेत. सदरचे भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त असून नियमित दर्शनासाठी येत असतात. ते बिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून सदर दरवाजासाठी सुमारे 30 किलो चांदीचा वापर करण्यात येणार असून त्याची बाजार मूल्यानुसार सुमारे 26 लक्ष इतकी किंमत होत असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलं आहे.